वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. समर्थ रामदास स्वामी यांचा हा श्लोक सर्वश्रुत आहे. आपल्या शरीराचं पोषण करणारं हे अन्न हे केवळ अन्न नसून परब्रह्म आहे आणि ते अन्न ग्रहण करणं म्हणजे केवळ पोट भरणं नसून ते एक यज्ञ कर्म आहे, असा या श्लोकाचा अर्थ. माणूस हा जगण्यासाठी खातो की खाण्यासाठी जगतो? तर निश्चितच जगण्यासाठी आपण खातो. पण या पृथ्वी तलावर काही असे महाभाग आहेत जे केवळ खाण्यासाठी जगतात आणि सोशल मीडियावर ही मंडळी केवळ लाईक्स आणि व्ह्यूजसाठी अक्षरशः कोणत्याही थराला जात आहेत. सध्याच्या भाषेत यांना फूड व्लॉगर म्हणून ओळखलं जातं. आज आपण सोशल मीडियावरील अशाच काही विचित्र फूड व्लॉगरबद्दल आणि त्यांच्या अचरट प्रकारांवर प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. गुलाबजाम पकोडे, फ्राईड आईस्क्रीम, पाण्यात बनवलेलं ऑमलेट, भयंकर तिखट कोरियन नूडल्स असे चित्रविचित्र खाद्यपदार्थ तुम्ही सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहिलेच असतील. याबरोबरच सर्वात मोठा समोसा, 4 किलोचा मोमोज, 4 फुटांचा डोसा, 3 किलो चिकन असे पदार्थ संपवण्याचे चॅलेंज घेणारे काही अघोरी फूड व्लॉगर सुद्धा तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील. या फूड व्लॉगरची खाण्याची हटके पद्धत पाहून तुमचीही अन्नावरची वासना उडेल. केवळ अघोरी चॅलेंजेस आणि लाईक्स आणि फॉलोअर्ससाठी या लोकांनी सध्या सोशल मीडियावर जो धुमाकूळ घातलाय तो फारच वाह्यात आहे, यात काही शंका नाही. मॅट स्टोन हा एक अमेरिकन युट्यूबर आहे जो प्रचंड प्रमाणात खातो आणि त्याहूनही तो अधिक लोकप्रिय आहे ते म्हणजे त्याच्या खाण्याच्या स्पीडसाठी. त्याचा खाण्याचा स्पीड आणि तो जेवढं अन्न खातो ते पाहून तुम्ही दंग व्हाल. एकदा तर याने 100 चीजचा थर अवघ्या काही सेकंदात संपवला होता. या पाठोपाठ नंबर लागतो तो संकेत संकपालचा. संकेतचे एक यूट्यूब चॅनल आहे वेक अँड बाईट. हे चॅनल तो आणि त्याचा भाऊ सागर मिळून चालवतात. हे दोघे भारतातील प्रसिद्ध फूड व्लॉगर तर आहेतच, पण याबरोबरच ते खाण्याच्या वेगवेगळ्या स्पर्धा आणि चॅलेंजेसमध्ये सहभाग घेतात. या दोघांनी एका व्हिडिओमध्ये 400 गोलगप्पे खाण्याचं चॅलेंज स्वीकारलं होतं आणि केवळ अर्ध्या तासात त्यांनी 200 गोलगप्पे सफाचाट केले. इतकंच नव्हे तर हे दोघे एका वेळी 10 किलो मटन बिर्याणीही सहज खाऊ शकतात. याबरोबरच यांच्या खाण्याची पद्धतही बऱ्याच लोकांना किळसवाणी वाटत असली तरी यांच्या व्हिडिओजना भरपूर व्ह्यूज आहेत आणि लोक यांचे व्हिडिओ त्यातील खाद्यपदार्थांप्रमाणे चवीने बघतात. या फूड व्लॉगरच्या यादीत पुढचा नंबर लागतो तो निकोकाडो अवाकाडो याचा. या अमेरिकन युट्यूबरच्या हेल्थ आणि फिजिककडे बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की हा किती फूड लवर आहे ते. पण हा आधी तसा नव्हता. आधीच्या व्हिडिओमध्ये हा तसा ॲव्हरेज फूड व्लॉगरच होता. 2016 मध्ये त्याने त्याच्या चॅनलवर पहिला व्हिडिओ अपलोड केला जो प्रचंड व्हायरल झाला. हा आधी खूप बारीक होता, पण युट्यूबच्या माध्यमातून मिळणाऱ्या प्रसिद्धीच्या मागे लागल्याने याने सतत फास्ट फूड खाऊन स्वतःची अशी अवस्था करून घेतली आहे.
हा माणूस मॅकडॉनल्ड्स आणि बर्गर किंगचे चिकन फ्राईड आयटम अक्षरशः गोळ्यांप्रमाणे खातो. या स्पर्धेत पाकिस्तानी युट्यूबरही मागे नाहीयेत. RF eating ASMR बद्दल तुम्ही ऐकलं असेलच. सामान्य माणूस एखादी मांसाहारी प्लेट कशी बशी संपवतो, पण पाकिस्तानचा हा फूड व्लॉगर मांसाहारी पदार्थांनी भरलेली थाळीच अवघ्या काही मिनिटात गट्टम करतो. सपातू रमण यांना पाहून तर तुम्हाला वाटेल की यांना फक्त महिन्यातून एकदाच जेवण मिळत असेल. एका वेळी चिकन बिर्याणीच्या 10 प्लेट असो किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये चिकन बरोबर 40 पराठे असो, हा माणूस हे सगळं अगदी सहजरित्या संपवतो. याने एकदा 10 किलो मटन बिर्याणी संपवण्याचं चॅलेंजही जिंकलं होतं. उल्हास कामटे उर्फ चिकन लेग पीस यांना तुम्ही सोशल मीडियावर नक्कीच पाहिलं असेल. उल्हास यांच्या खाण्याची पद्धत पाहून भल्या भल्यांची झोप उडेल. एका बैठकीत किलो किलोच्या हिशोबात चिकन मटन संपवणं हे उल्हास यांच्यासाठी अगदी सहज शक्य आहे. चिकन लेग पीस खाण्याच्या एका युनिक स्टाईलमुळे हे चर्चेत आले आणि आता साऱ्या जगभरात त्यांना चिकन लेग पीस या नावानेच ओळखलं जातं. आपल्याच एका व्हिडिओमध्ये उल्हास यांनी 6 किलो चिकन पाहता पाहता संपवलं होतं. एखादा बॉडी बिल्डर त्याच्या शरीराबरोबरच डाएटच्या बाबतीतही चांगला जागरूक असतो, पण तुम्ही असा बॉडी बिल्डर पाहिलाय का की जो फक्त फास्ट फूडवरच जगतो? त्याचं नाव आहे रँडी सँटेल. हेल्दी डाएट ऐवजी हा माणूस फक्त फास्ट फूडचंच सेवन करतो. रँडी एका वेळी जेवढे पिझ्झा आणि बर्गर खातो ते पाहून तुमची शुद्ध झरपेल. एकदा तर याने तब्बल 6 किलोचे बर्गर संपवून सगळ्यांना हैराण केलं होतं. याबरोबरच कांदा लव्हर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या तरुणाचे व्हिडिओजही सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतात. उल्हास कमटे यांच्याबरोबर बऱ्याचदा तो खाण्याच्या स्पर्धेत भाग घेतो. त्याचं अघोरी खाणं आणि त्याची खायची पद्धत पाहून कित्येकांच्या अंगावर शिसारी येते. असे आणखी बरेच फूड व्लॉगर्स आहेत जे चित्रविचित्र खाद्यपदार्थ आणि त्यांच्या अघोरी खाण्याच्या पद्धतीसाठी प्रसिद्ध आहेत. खरं तर यात त्यांची चूकही नाही म्हणा. लोकांना जे पाहायला आवडतं तेच लोकांना पुरवण्याचा प्रयत्न ते करतात. पण सोशल मीडियावरील प्रेक्षकांना जे हवंय ते पुरवण्याच्या नादात आपण किती वाहवत जातोय याचा अंदाज त्यांना नसल्याने त्यांच्यावर ही परिस्थिती ओढावली आहे. खरं तर आजच्या युगातही आपल्या देशात बऱ्याच लोकांची एक वेळच्या जेवणाची भ्रांत आहे. कित्येकांना एक वेळच्या जेवणासाठी प्रचंड काबाड कष्ट करावे लागतात. अशी परिस्थिती असताना केवळ सोशल मीडियावरील काही लोकांना खुश करण्यासाठी फूड व्लॉगिंगच्या नावाखाली चाललेला अन्नाचा हा अपव्यय किंवा नासाडी थांबायला हवी असं तुम्हालाही वाटतं का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.